संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी शनिवारी संगमनेरमध्ये आपल्या नवीन कार्यालयात जनता दरबारचं आयोजन केलं होतं. शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी आपल्या समस्या आमदार अमोल खताळ यांच्यासमोर मांडल्या. तर आमदार अमोल खताळांनी नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना लगेचच समक्ष फोन करून त्या सोडवण्याच्या सूचना केल्यात. बसस्थानकाच्या पाठीमागे असलेल्या नवीन कार्यालयात प्रथमच आमदार अमोल खताळ यांनी जनता दरबार आयोजित करून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तर शहर आणि तालुकाभरातून आलेल्या महिला आणि नागरिकांनी विविध कार्यालयांसंबंधीच्या अडचणी आमदार अमोल खताळ यांच्यासमोर मांडल्यात. अधिवेशन संपल्यानंतर तातडीनं तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवणार असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. तर संगमनेर मतदारसंघातील सर्वाधिक प्रश्न सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये आमदार अमोल खताळ यांनी मांडले आहेत. त्याबद्दल नागरिकांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कारही केला गेला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.